नमस्कार शेतकरी मित्रांनो जून दोन हजार पंचवीसमध्ये अवकाळी पावसाने पुरामुळे झालेल्या पीक नुकसानीसाठी मोठी मदत जाहीर झाली आहे अमरावती विभागातील अमरावती अकोला यवतमाळ बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी तब्बल शहाऐंशी कोटी निधी मंजूर झाला आहे या संदर्भातील जी आरसुद्धा निर्गमित करण्यात आला आहे पण मदत किती मिळणार पात्रता काय आहे आणि रक्कम कधी जमा होणार आहे याची संपूर्ण माहिती या जी आरमध्ये दिली आहे आणि हा संपूर्ण जे आर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत त्यामुळे व्हिडिओ शूटपर्यंत नक्की पहा मित्रांनो तुम्ही बघू शकता राज्यात अमरावती विभागात जून दोन हजार पंचवीसच्या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे यामध्ये काय या आहे ते थोडक्यात समजून घेऊयात प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता अतिवृष्टी पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दरांनी मदत देण्यात येते राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरता देखील विहित दरांनी मदत देण्यात येते शासन निर्णय दिना सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक तीस एक दोन हजार चौदाय अवेळी पाऊस अतिवृष्टी वीज कोसळणे समुद्राचे उदान व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे तसेच दिनांक बावीस सहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाने सततचा ही नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आली आहे आता शासन निर्णय काय आहे ते बघा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात अमरावती विभागातील अमरावती अकोला यवतमाळ बुलढाणा व हो वाशिम या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्माण निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये शहाऐंशी कोटी तेवीस लाख अडतीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे दिनांक चोवीस एक दोन हजार तेवीस अन्वये सूचित केल्यानुसार डीबीटी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा सोबतच्या प्रपत्रातील सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमांसुर कार्यवाही करावी तथापि चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकांच्या नुकसानीकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी एका हंगामात एक एकवेळेस याप्रमाणे वीज दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना दुरुपती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयाने कटाक्षाने काळजी घ्यावी वरील निधी खर्च करताना संदर्भातील सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा ही मदत देताना नैसर्गिक आपत्तीकरता व्हित केलेल्या शर्तीची पूर्तता होत असल्याची खात्री सर्वसंबंधितांनी करावी लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहणार आहे मित्रांनो अशा प्रकारचा हा जी होता शेतकऱ्यांचं नुकसान भरून निघणं कठीण आहे पण शासनाने घेतलेला निर्णय त्यांना थोडा आधार देणार आहे धन्यवाद